आलोय मी उतात, ऊस घालू का तुझ्या घशात? <laughs> आला का मी आता भावानो, मी आलोय बघा माझ्या आजा आजोबा आणि माझ्या नालायन या ना नालायन नालायन तावानी ऊस घेऊन ठेवलेलं एवढं लहान माझं इतकं केली बिली आहे बघा, इतकं बाली वाटते का नाही. रोज येतोय मी आमच्या बा आज्यानी घेऊन ठेवलेल्या जमिनीमध्ये आणि इतकं ऊस खातोय, केली खातोय, आहो संपतच नाही. आणि आमच्या गावातली मुलं आखी इथं याची कालीकलम करायला. अहो कालीकलम म्हणजे काय बघा, या इकडं चांगला ऊसच आहे आमचाच आहे. हा, आणि कालीकलम म्हणजे तुमचा समजू नका, तुमच्या गावात आई घाली तसला कालीकलम करत असते नी, फार ऊस झोप होत असते नी. आमचं तसली नाही बाबा, पोल लय आमची चांगली असते बाबा. आता मग मला काय घालायचं माहिती का, एवढे सगळी लहानाची सगळी देखलेख माझ्याकडे. हा मग आईच्या गावात पाय. पण काय झालंय बरं का, सकाळ सकाळ मिरचीचा ठेचा खाला होता आणि मग त्याच्यामुळे काय झालंय, पोट झाला बिघडलंय हो. आता आता काय म्हणती, पाणी आडवा पाणी जिलवा, आम्ही ती लय किम राबवली. हा पाणी बचत करतोय हो आम्ही, का म्हणून माहितीये का, चल कुठे बी असं मस्त पैकी निहाल शेत बघायचं बसायचं, पाणीच लागत नाही, दगलानीच काम उलकायचं <laughs> म्हणून का नाही या या रानात आता बसणार आहे हागायला आम्ही त्या.
ए, थांब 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 थांब. ए, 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 थांब थांब.
आईला कोण आहे?
तू काय हा दररोज कार्यक्रम करतो काय तू?
होईल का हे उफाळा लय आईच्या गावात मालक आला वाटतं.
हा? दररोज हाकतो काय हा, इथं येऊन लगेच थांब थांब, तुझं आप्पाला नाव सांग.
अयो अयो ए पले.